ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस 133, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. म्हणौनि येणें मुखें जें जें निगे । ते संतांच्या हृदयीं साचचि लागे । हे असो सांगों श्रीरंगें बोलिलें जें। परी ते मनाच्या कानीं ऐकावे । बोल बुद्धीच्या डोळां देखावे । हे सांटोवाटीं घ्यावें चित्ताचिया। अवधानाचेनि हातें । नेयावें हृदयांआतौतें । हे रिझवितील आयणीतें सज्जनांचिये। हे स्वहितातें निवविती । परिणामातें जीवविती । सुखाची वाहविती लाखोली जीवा। आता अर्जुनेसी श्री मुकुंदे नागर बोलिजेल विनोदे ते वोवियेचेनि प्रबंधे सांगेन मी. म्हणून माझ्या मुखातून जे जे निघेल ते संतांच्या मनाला खरेच वाटते. हे असो, आता श्रीरंग जे काही बोलले तो विषय सांगावा. यावर ज्ञानेश्वर म्हणतात, ते बोल मनाच्या कानाने ऐकावे, बुद्धीच्या डोळ्यांनी पाहावे आणि आपल्या चित्ताने सांटोवाटी म्हणजे त्याचा अभ्यास करावा, उहापोह करावा व त्याचे ग्रहण करावे. ते शब्द अवधानाने म्हणजे चित्त एकाग्र करून ऐकावे व हृदयात न्यावे म्हणजे ते सज्जनांच्या बुद्धीला समाधान देणारे होतील व आयणिते म्हणजे त्यांचा हेतू साध्य करतील. हे शब्द आत्महित साधून देतील, परिणामी पूर्णावस्थेला जीवित करतील आणि जीवाला परमसुखाची लाखोली वाहवितील. आता श्री मुकुंद अर्जुनाला सहज कौतुकाने जे ज्ञानाचे बोल बोलले ते बोल मी तुम्हाला ओवीरूप छंदामध्ये प्रबंधित करून सांगेन. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयमयोगो नाम षष्ठोऽध्यायः. अशा रीतीने उपनिषदे, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी असलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादामधील आत्मसंयम योग नामक सहावा अध्याय संपूर्ण झाला. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां षष्ठोऽध्यायः. अशा रीतीने ज्ञानदेवांनी रचना केलेल्या भावार्थ दीपिका नामक ग्रंथामधील सहावा अध्याय संपूर्ण झाला. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.
अध्याय 7, ज्ञानविज्ञान योग सारांश. श्री गणेशाय नमः. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान, विज्ञान, अज्ञान आणि प्रपंच, प्रपंच ज्ञानासह ब्रह्मज्ञान म्हणजे काय हे समजावून सांगणार आहेत. त्यामुळे अर्जुनाला श्रीकृष्णाची ओळख तळ हातावरील रत्नाप्रमाणे होईल असे श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला सांगतात. श्रीकृष्ण म्हणतात, पार्था, तू आता योग संपन्न झाला आहेस. आता मी तुला प्रपंच ज्ञानासह ब्रह्मज्ञान सांगणार आहे. ज्या ठिकाणी बुद्धीचा शिरकाव होत नाही, विचार माघारी फिरतो आणि तर्क काम करेनासा होतो, त्यालाच ज्ञान म्हणतात. बाकीचे सर्व प्रपंचाचे ज्ञान आहे, त्याला विज्ञान म्हणतात आणि प्रपंच सत्य आहे असे मानणे याला अज्ञान म्हणतात. हजारो माणसांमधील एखाद्यालाच हे ज्ञान प्राप्त करून घेण्याची इच्छा होते आणि असे ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा निर्माण झालेल्या पुष्कळांमध्ये मला जाणणारा क्वचितच सापडतो. या ज्ञानाविषयी सविस्तर माहिती पुढे येणार आहे. आता मी तुला विज्ञान म्हणजे काय ते सांगतो. माझ्या शक्तीला माया किंवा प्रकृती म्हणतात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार असे हिचे 8 भाग वा प्रकार असतात. या 8 भागांचे एकीकरण झाले म्हणजे माझी परमप्रकृती होय. ती परमात्म्याच्या ठिकाणी जीवभाव निर्माण करते, म्हणून तिला जीवभूता म्हणतात. हिच्या सान्निध्याने बुद्धीच्या अंगी ज्ञान उत्पन्न होते. ही सूक्ष्म प्रकृती जेव्हा स्वेच्छेने स्थूल प्रकृतीशी संयुक्त होते तेव्हा प्राणीसृष्टीची टाकसाळ सुरू होते. या टाकसाळीतून जारज, उद्भिज, अंडज आणि स्वेदज अशी भिन्न नाणी मुद्रांकित होतात. त्यांच्यामधील पंचमहाभूतांची योग्यता सारखीच असते, पण जाती वेगवेगळ्या असतात. त्या जाती 84 लक्ष आहेत. त्यात अगणित पोट जाती आहेत. अशा अनेक जातींनी मायेचा गाभारा भरून जातो. ही टाकसाळ प्रकृतीच चालवते आणि तिचा हिशेब देखील तीच ठेवते. प्रलयकाळी तीच सर्व नाणी आटवून टाकते. ही प्रकृती माझीच असल्यामुळे ह्या सृष्टीचा जनक, धारक आणि मारक अप्रत्यक्षपणे मीच आहे. हे दृश्य विश्व मृगजळासारखेच आहे. मृगजळाची उत्पत्ती सूर्यकिरणांमुळे होते. तोच संबंध सृष्टी, प्रकृती आणि मी यांचा आहे.
पाण्यामधील रस, वाऱ्यांमधील स्पर्श, चंद्र आणि सूर्य यांचा प्रकाश मीच आहे. पृथ्वीचा सुगंध, आकाशातील शब्द मीच आहे. पुरुषाची समर्थ अस्मिता मीच आहे आणि अग्नीचे तेज देखील मीच आहे. नानाविध योनींमध्ये जन्माला येऊन नाना प्रकारचे जीवनिर्वाह करणारे प्राणी म्हणजे मीच आहे आणि त्या प्राण्यांमधील चैतन्य देखील मीच आहे. उत्पत्तीच्या वेळी गगनात जे अंकुरते, विस्तार पावते व अंतकाली जे ओंकाराची अक्षरे गिळून टाकते ते तत्व मीच आहे. उत्पत्ती आणि विलय यांच्यामध्ये जो विश्वाकार दिसतो ते विश्वबीज अक्षरतत्व मीच आहे. अर्जुना, मी आता तुला जे सांगत आहे ते तू बुद्धीने नीट समजून ग्रहण कर, म्हणजे तुला त्याचा उपयोग होईल. तपस्वी जनांचे तप, बलवानांचे बल आणि बुद्धिवंतांची बुद्धी ही सारी माझीच रूपे आहेत. ज्याच्या आचरणापासून धर्म व अर्थ हे पुरुषार्थ साध्य होतात तो प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणारा काम मी आहे. धर्म आणि नीतिनियम यांना धरून असणारी ही कामभावना जिच्यामुळे सृष्टीची वेल पसरत जाते तो मीच आहे. थोडक्यात म्हणजे जे जे सजीव अथवा निर्जीव तुला आढळेल ते ते सर्व मीच आहे. बीजाचा वृक्ष झाल्यावर त्यातील लाकडात ज्याप्रमाणे बीज नसते त्याप्रमाणे सत्व, रज आणि तम हे गुण माझ्यापासून निर्माण झाले आहेत, पण ह्या गुणांमध्ये मी नाही. पंचमहाभूते एकातून एक निर्माण होतात, पण दुसऱ्यात पहिले व तिसऱ्यात दुसरे नसते. ज्याप्रमाणे विस्तवातून धूर निघतो पण धुरात विस्तव नसतो, त्याप्रमाणे तेजात गगन नसते व जलामध्ये तेज नसते. माझ्यापासून विश्व निर्माण झाले असले तरी विश्वामध्ये मी नसतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.